रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर बघा चटणी किती छान आणि किती मस्त झालेली आहे. ही चटणी आहे कुरडई कांदा मठाची डाळ घालून. कुणाला जर समजा टिफिन द्यायचा असेल, डबा द्यायचा असेल तर डब्यासाठी टिफिनसाठी एकच नंबर अशी चटणी आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कुरडई कांदा डाळ घालून कशी बनवायची ते बघूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी एक वाटी डाळ घेतलेली आहे, मठाची डाळ आहे. ही आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे. अर्धा तास 15 मिनिटामध्ये सुद्धा भिजते, खूप छान भिजते, पटकन भिजते, वेळ लागत नाही काही नाही. तर इथे गरम पाण्याचा वापर करून आपण डाळ भिजत घालून घेऊया. इथे एक ग्लास मी पाणी घेतलेलं आहे. पाणी आपण पातेल्यामध्ये ओतून घेऊया. गरम पाणी घ्यायचं आहे. तर इथं आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे. इथं मठाची डाळ अशा पद्धतीने भिजली पाहिजे. तर ह्या पद्धतीने पटकन असे तुकडा होतो, अशा पद्धतीने डाळ भिजून घ्यायची आहे. तर इथे आपण मठाची डाळ भिजून घेतलेली आहे. एक वाटी कांदा चिरून घेतलेला आहे, कुरडई भिजून घेतलेली आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर कढईमध्ये तेल न टाकता आपल्याला कांदा भाजवून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा बिना तेलाचाच, सारखा हलवत राहायचा म्हणजे खाली जळत नाही काही नाही. तेलाचा वापर इतक्या लवकर करायचा नाही, आपण तेल घालणारच आहोत, पण थोडंसं कांद्याचं पाणी सुकलं पाहिजे. कांद्याचं पाणी सुकल्यानंतर चटणी खायला खूप छान लागते. पण तुम्ही जर समजा डाळ भिजून घेतली असेल तर ती 2 ते 3 पाण्याने धुवून घ्या. कुरडईसुद्धा 2 ते 3 पाण्याने धुवून घ्या. आता कांदा छान परतून झालेला आहे, आपण आता तेल घालून घेऊया. तर इथे मी एक मोठा चमचा असं तेल घालून घेतलेलं आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. बाकीचे मसालेसुद्धा आपण लगेच घालणार आहोत. कांदा एक साईडला करून घ्यायचा आहे, म्हणजे मध्यभागी आपल्याला तेल घालून एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. कांदा साईडला करून घेतलेलं आहे. तेल बघा कसं मध्यभागी आलेलं आहे. एक चमचा जिरे घालून घेऊया. अजून आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे, थोडंसं तेल घालून घेऊया जिऱ्यामध्ये लगेच. तेलाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. इथे मी 2 चमचे असं तेल घालून घेतलेलं आहे. जिरे छान असे तडतडले आहेत. कांदा जिरे एकत्र करून घेऊया. आता पुन्हा आपल्याला कांदा साईडला करून बाकीचे मसाले घालून घ्यायचे. कांदा मस्त लाल झालेला आहे, तेल मध्यभागी आलेलं आहे. एक चमचा रेड चिली घालूया, लाल मिरची पावडर घालूया, हळद पावडर घालूया, थोडासा हिंग घालायचा आहे. मसाले छान एकत्र करून घेऊया. भिजलेली डाळ घालून घ्यायची आहे. डाळ आपल्याला पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं, मग डाळ घालून घ्यायची आहे. डाळ छान परतून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. थोडंसं घोटभर असं पाणी घालून घ्यायचं आहे. डाळ एकत्र करून घेऊया आणि वरतून ही कुरडई आपल्याला भिजवलेली वरतून फक्त घालून घ्यायची आहे आणि 5-1 मिनटं आपल्याला फक्त झाकण ठेवायचं आहे. कुरडई छान अशी आपल्याला सगळीकडे पसरवून घ्यायची आहे. 2 मिनटं आपल्याला झाकण ठेवून वाफाळून घ्यायची. गॅस कमीच ठेवायचा, फुल नाही करायचं. कमी गॅसवर 5 मिनटं झालेली आहे किंवा 2 मिनटं जरी ठेवलं तरीही चालतं. कुरडई बघा किती छान असे मस्त फुललेली आहे. कोथिंबीर घालून घ्यायची, सगळीकडे कोथिंबीर घालून घेऊया आणि छान पुन्हा खालवर करून घ्यायचे. तर खूप छान अशी ही कुरडई कांद्याची चटणी होते.
डाळ कुरडई कांदा छान परतून घ्यायचा आहे. तर बघा किती छान अशी आपल्यावाली चटणी मस्त झालेली आहे. खूप छान अशी मस्त टिफिनसाठी कुणालाही द्या. बाहेर जर समजा जायचं असेल, झटपट भाजीला काही नसतं तर या पद्धतीने तुम्ही चटणी बनवून दिली, कुरडई कांद्याची चटणी म्हणा, कुरडई डाळ कांदा म्हणा, तर खूप चविष्ट आणि खूप भारी लागते खायला. एकच नंबर आणि एकदम मोकळी सळसळीत अशी होते चटणी. तर बघा किती छान अशी मस्त मोकळी सळसळीत झालेली आहे. डाळ कुरडई कांद्याची चटणी एवढी छान आणि एवढी मस्त झालेली आहे. एकदम मोकळी सळसळीत अशी चटणी झालेली आहे. तर अशा पद्धतीने चटणी नक्की करून बघा. बाहेर जर कुठं जायचं असेल तर एकदम अशी मोकळी सळसळीत चटणी तुम्हाला बनवून तुम्ही नेऊ शकता. एवढी छान अशी मस्त आपल्यावाली चटणी झालेली आहे. तर अशा पद्धतीने चटणी नक्की करून बघा. ही चटणी बघून तुम्हाला नक्कीच चटणी करावीशी वाटेल. तर चटणी बघा एकच नंबर अशी झालेली आहे आणि नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा आणि अशा पद्धतीने चटणी बनवायला शिका आणि बनवून बघा, खाऊन बघा. एकच नंबर चटणी आहे. तुमची चटणी कशी होती कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली तर एक कमेंट करून सांगा का रेसिपी खूप छान झाली. तुमच्या एका कमेंटची मी वाट बघते आणि अशा पद्धतीने चटणी करून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा. व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.